नमस्कार, आज आपण बनवून घेऊयात अजिबात न कडू होणारे मेथीचे पराठे. मेथीचे पराठे न कडू होण्यासाठी काही सिक्रेट टिप्स आहेत जे की आपल्याला फॉलो करायचे आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात आधी आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्या इच्छेप्रमाणे त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर या पाण्यामध्ये मी साधारण अर्धा चम्मच मीठ टाकलेला आहे आणि मी इथे मेथीचे देठ न घेता फक्त पानं पानच घेतलेले आहे. आपल्याला मेथीचे देठ नाही घ्यायचे, फक्त मेथीचे पानं पानच घ्यायचे. याच्या मागचं सर्वात मोठं रिझन असं आहे, जर तुम्ही मेथीचा देठ घेतलात तर पराठे कडू होऊ शकतात, त्यामुळे मेथीचे पानच घ्यायचे जेणेकरून आपले मेथीचे पराठे कडू नाही होणार. आणि या मिठाच्या पाण्यामध्ये साधारण 2 मिनटं ठेवून घ्यायचे, जेणेकरून जे काही कडूसरपणा आहे तो या पाण्यामध्ये निघून जाईल आणि आपले मेथीचे पराठे कडू नाही होणार. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या मिठाच्या पाण्यामध्ये 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ करून झाल्यावरती त्या मेथीमधलं पाणी काढून घ्यायचं आणि अशी बारीक बारीक कापून घ्यायचं आहे आपल्याला चाकूच्या मदतीने मेथी. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची भाजी करत असताना सर्वात आधी ती भाजी निवडून घ्यायची. त्यानंतर निवडून झाल्यावरती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतरच ती भाजी कापून घ्यायची. मित्रांनो, जर तुम्ही असे केलात, ती भाजी निवडून घेतलात, कापून घेतलात, त्यानंतर धुवून घेतलात तर त्या भाजीमधलं जे काही विटॅमिन्स आहे, फायबर आहे ते निघून जातं. त्यामुळे सर्वात आधी आपल्याला भाजी निवडून घ्यायची, ती धुवून घ्यायची, त्यानंतरच कापून घ्यायची. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे जे की तुमच्यापैकी बरेच जण असे करतात, तर असं करू नका. तर हे पहा, या पद्धतीने मी मेथी व्यवस्थित कापून घेतलेली आहे. आता मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला साधारण 1 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप, तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे 1 चम्मच साजूक तूप टाकून घेतलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की आपल्याला या तुपामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. आपल्याला असं वाटलं की जिरे छान परतून झालेले आहेत, त्यावेळेस आपण जी चिरून घेतलेली मेथी आहे ती आपल्याला या तुपामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान असं साधारण 5 ते 6 मिनटं मेथी शिजून घ्यायची आहे आपल्याला. याने काय होईल, मेथीमधला जे काही कडूपणा आहे ते निघून जाईल. आता इथे एक महत्त्वाची टीप अशी आहे की मेथी शिजवून घेण्यासाठी आपल्याला वेगळं काही पाणी यामध्ये टाकून घेण्याची अजिबात गरज नाही. मेथीमध्येच भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे मेथी छान अशी शिजल्या जाते, दुसरं पाणी टाकून घेण्याची गरज नाही. तर साधारण 5 ते 6 मिनटं लागतात मेथी छान शिजवून घेण्यासाठी. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपण जेव्हा मेथी शिजवून घेतो त्यावेळेस मेथीचे पराठे अजिबात कडू होत नाहीत. त्यामुळे आपण इथे मेथी सर्वात आधी शिजवून घेणार आहोत. शिजवून घेतल्यामुळे मेथीमधला जो काही कडूपणा आहे तो निघून जाईल आणि लहान मुलांना तर अजिबात कळणार नाही की हे मेथीचे पराठे आहेत, कारण ते अजिबात कडूसुद्धा होणार नाही. तर हे पहा, 5 ते 6 मिनिटांनंतर मेथीची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे.
यामध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण नाही आहे आणि मेथी छान अशी मोकळी झालेली आहे, म्हणजेच परफेक्ट. अशा पद्धतीने आपल्याला मेथी शिजवून घ्यायची आहे. आता आपण गॅसचा फ्लेम बंद करूयात आणि मेथीच्या भाजीला सर्वात आधी थंड करून घेऊयात. मेथीची भाजी थंड होत आहे तोपर्यंत आपण पाहून घेऊयात आपल्याला पुढील साहित्य काय लागणार आहे. तर मी ते घेतलेलं आहे मोठं जाड बुडाचं टोपलं. माझी आई नेहमी या टोपल्यामध्येच पीठ मळून घेते, तर मी तेच टोपलं घेतलेलं आहे स्टीलचं. यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे गव्हाचं. आपल्याला किती पराठे बनवून घ्यायचं आहे तेवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ सर्वात आधी चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यावरती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे साधारण मोठे 3 चम्मच बेसन टाकून घ्यायचे. बेसननं मेथीच्या पराठ्याला खूप मस्त टेस्ट येते, त्यामुळे मी ते बेसन टाकून घेतलेलं आहे. यासोबतच छान असा पराठ्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी, छान असा खुसखुशीतपणा येण्यासाठी आपल्याला इथे 3 मोठे चम्मच रवा टाकून घ्यायचा आहे. रवा हा ऑप्शनल आहे, टाकावंसं वाटलं तर टाका, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. याचबरोबर इथे घेतलेले आहे 3 मोठे चम्मच पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे, हाताने क्रश करून टाकायचा ओवा. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, 0.75 चमचा हळदी पावडर टाकून घ्यायचा आहे आणि याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे 1 चम्मच धने पावडर, 0.75 चमचा हिंग पावडर आणि हे सर्व साहित्य टाकून झाल्यावरती या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावरती आता मी यामध्ये टाकून घेते सर्वात लास्टला मिरचीचा ठेचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला या पिठामध्ये. आणि याचबरोबर आपण जी मेथीची भाजी थंड करून घेतलेली आहे तीसुद्धा या पिठामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे, म्हणजेच टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो म्हणजेच पोळीचं पीठ मळतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण इथे छान असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता 15 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी आपण बाजूला ठेवून घेऊयात. तर हे पहा, 15 मिनिटांनंतर छान असं पीठ भिजत झालेलं आहे, म्हणजेच मुरलेलं आहे. आता आपण मेथीचे पराठे लगेचच बनवून घेण्यासाठी सुरुवात करू शकतो. मित्रांनो, इथे आपण मेथीचे लेयर्सवाले पराठे बनवून घेणार आहोत, जे की लहान मुलांना अतिशय आवडतील आणि आवडीने खातील सुद्धा. तर सर्वात आधी या पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा. तर हे पहा, या पद्धतीने. त्यानंतर आपण घेतलेला गोळा हा कोरड्या पिठामध्ये दोन्ही साईडनं छान असं पीठ लावून घ्यायचं आहे. खूप जास्त पीठ लावून घ्यायचं नाही, नाहीतर काय होईल, मेथीचे पराठे खूपच जास्त पांढरे दिसायला लागतील. त्यामुळे खूप जास्त इथे आपल्याला कोरडं पीठ लावून घेण्याची अजिबात गरज नाही पडत. तर या पद्धतीने आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण बेलून घेऊयात. मित्रांनो, जर तुम्हाला लेयर्सवाले पराठे नको असतील, साधे पराठे करायचे असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. जर आपल्याला लेयर्सवाले पराठे बनवून घ्यायचे असतील तर अशा पद्धतीने एक छोटीशी पोळी लाटून घ्यायची सर्वात आधी. त्यानंतर या छोट्या पोळीला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे.
लेयर्स येण्यासाठी आपल्याला तेल किंवा तूप कंपल्सरी लावावं लागतं. मी इथे तूप लावून घेते. मी तूप मेल्ट करून घेतलेलं आहे. मी या पोळीला तूप लावून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मध्यभागातून फोल्ड करून घ्यायचं. पुन्हा या पार्टला देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला लेअर हवे असतील तर छान अशी या तेलामुळे ओपन होतात आणि आपल्याला लेयर्सवाला पराठा इथं मिळतो. तर हे पहा, इथे छान असा लेयर्सवाला आपला पराठा आता बनतो. आता आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान असं बेलून घ्यायचं आहे. आता इकडे मी आधीच तवा तापून घेण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. आता आपण जो पराठा बनवून घेतलेला आहे तो या तव्यावरती सोडून घ्यायचा आहे. छान असं दोन्ही बाजूने क्रिस्पीपणा येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक बाजू छान अशी भाजून झाली नंतरच दुसरी बाजू पलटून भाजून घ्यायचं आहे. आता मी या बाजूला थोडंसं तेल लावून घेते, तुम्ही तूप देखील लावू शकता. तर मस्त असं तुम्ही पाहू शकता छान असा आपला मेथीचा पराठा छान असा फुगतोय आणि इथे आपला मेथीचा पराठा तयार झालेला आहे. अजिबात न कडू होणारा, कमी वेळात तयार झालेला आहे आणि लहान मुलांना तो खूप आवडेल असा लेयर्सचा पराठा बनवून तयार होतो. तुम्ही पाहू शकता पराठ्याचे लेयर्स किती छान असे आलेले आहेत. दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचं, त्यानंतर एका प्लेटमध्ये टाकायचं आहे. दहीसोबत किंवा चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. असे आपले स्वादिष्ट मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा.